बघा मित्रांनो, जसं की तुम्ही आता हिला ओळखताच, ही माझी मुलगी आहे. तर ही आज तुमच्याशी थोडंसं बोलणार आहे. तर मला तरी असं वाटतं की तुम्ही थोडा सपोर्ट करायला हवा. तर काय करायला पाहिजे सपोर्टसाठी आपल्या मित्रांनी? लाईक.
मित्रांनी शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब इतकंच करायला पाहिजे मला.
बोल ना बाळा, काय बोलायचं तुला?
नमस्कार मित्रांनो, माझं नाव वर्षा जयसिंग बारवाल, मी कर्जतकर. मला तुम्ही सगळे ओळखतात. आम्ही माईलेकींचे सगळे तीन याच्यावर इन्स्टा, फेसबुक, इंस्टाग्राम याच्यावर आमचे तिघींचे तर रील असतात. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही रील बनवतो, माझी आई गाडी चालवती, मार्केटिंग करते. पण खूप सारे लोक आहे जे ज्यांना माहीत नाही माझी आई काय करते, त्याच्यासाठी ते कधी माझ्या इंस्टाग्रामवर मेसेज टाकतात का मम्मीच्या याच्यावर मेसेज टाकतात. मी आज त्यांना सांगते की माझी आई एक गाडी चालवते, लेडीज असून गाडी चालवते, ती पण आपली अशी ओमिनी, छोटा हत्ती, म्हणजे असं ही नाही चालवत, कार गाड्या नाही चालवत,
मालवाहतूक गाडी,
मालवाहतूक काय मालवाहतूक गाडी वाहते.
मालवाहतूक गाडी,
म्हणजे माझी आई लोडसुद्धा घेते गाडीवर, एक लेडीज असून लोड घेते. काही जे हे देतात ना आपल्याला, म्हणजे भाडे देतात ना, भाडे देतात ना न्यायला, त्यांना सुद्धा कधी कधी भीती वाटते की लेडीज असून एखाद दिवशी गाडी पलटी झाली तर आमचं मालचं काय होईल.
लोडची गाडी,
त्या मालकाला त्याची मालाची पडती, पण इथं एक ड्रायव्हरच्या जीवाची काय होईल त्याला त्याची बाहेर गरज नाही आहे. तर मी सांगते की ती लेडीज आहे, मी तुम्हाला सांगते ती लेडीज असं नाही, लेडीज सगळं काय करू शकते. एक लेडीज कोणत्या कामावर जाऊ शकते नाही, तुम्हाला सुद्धा गॅरंटी नाही. माझी आई इतकं लोड घेते गाडीवर, तुम्ही तर यूट्यूबला शेअर व्हिडिओसुद्धा बघू शकतात. तुम्हाला सांगते तरी यूट्यूबची ID सांगते मी मम्मीची तुम्हाला, बरं, छाया राजपूत ना,
छाया राजपूत 2121.
यूट्यूबवर तुम्ही जाऊन बघा नक्कीच मित्रांनो, त्याच्यावर तुम्हाला मालवाहतूकचे मम्मीचे खूप सारे व्हिडिओ त्याच्यावर बघू शकतात तुम्ही. मी आता तुम्हाला सगळ्यांना
तर आपल्या मित्रांनी आपल्यासाठी काय करायला पाहिजे आता?
मी आता इतकं सांगा, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट इतकंच करायला पाहिजे
आणि त्यांनी आपल्याला सपोर्ट करायला पाहिजे.
हां.
बघा मित्रांनो, आज दीदी तुमच्याशी एवढं तिला बोलता येत नाही, आज पहिल्यांदा ती एवढं सगळं बोलली आहे आणि एवढं सगळं बोलूनसुद्धा तुम्ही तिला सपोर्ट करा. तर बघा मित्रांनो, आज तुम्हाला दीदी तिला कधी बोलता पण येत नाही, ती बोलत पण नव्हती शाळेत, पण तिला भाषण पण येत नाही, शाळेत एवढी काही ती हुशार नाही आहे, तुमच्या माहितीसाठी सांगते. पण तिला डान्सची खूप आवड आहे, लहानपणापासून ती डान्स करते आणि ती लहानपणापासून तिचा छंद होता डान्स करायचा. मी तिला कीर्तनकार क्षेत्रामध्ये पण टाकलं होतं आणि कीर्तनकार क्षेत्रामध्ये टाकल्यावर तिला मी तिथं ती राहिली नाही, शिकली नाही तिथं, तिथून पण ती निघून आली. त्याच्यामुळं मग मी नंतर विचार केला की हिला डान्सच्या क्षेत्रामध्येच टाकायला पाहिजे. तर मला काही लोकांनी मला कमेंट केल्या की हिचं शिकण्याचं वय आहे, हिला शिकवा, आता हिच्याकडून पण तुम्ही हे करता, आता एवढंच बघायचं बाकी राहिले. तर मला सांगा, एक कला असती माणसामध्ये, माणसामध्ये कला असती, ती कला आपण का सादर नाही करायची, का दुनियासमोर नाही आणायची? माझी कला नव्हती बरं का, मी तुमच्या माहितीसाठी सांगते, माझी कला डान्स ही माझी क्षेत्र नव्हतं, डान्स ही माझी कला नव्हती, मी वारकरी संप्रदायाची व्यक्ती पण नव्हते. पण विषय असा झाला की काळानुसार किंवा फॅमिलीच्या अडचणीनुसार मी ज्यावेळेस वारकरी संप्रदायामध्ये लोकांमध्ये शिरले, ज्यावेळेस मी माळकरी लोकांमध्ये राहत गेले, माझ्या कामाविरुद्ध किंवा चालण्याविरुद्ध गाडी चालवणं ही काही माझी आवड नव्हती, पण परिस्थितीनुसार मला गाडी पण चालवावं लागली. परत मी गाडी चालवायला लागले, 2-2.5 वर्ष झाले गाडी चालवायला लागले. त्याच्यानंतर मी लोडचं भाडे पण करायला लागले, भाडे करत नव्हते, भाडे बी करायला लागले. त्यात मी इलेक्ट्रॉनिक वस्तूंचं मी मार्केटिंग पण करते. शिवाय माझं तर तुम्हाला माहिती आहे इस्त्रीचं दुकान पण आहे, इस्त्रीचं दुकान पण मीच चालवते. शिवाय सपोर्ट कोणाचा नसताना लग्न केलं, आईने साथ सोडली, मग नवऱ्यानी साथ सोडली, नवऱ्यानी 6-7 वर्ष राहिले. मला हुडबुद्धीत माझं लग्न झालं होतं, त्यामुळं त्यावेळेस एवढी काही समज नव्हती मला. त्याच्यानंतर घरच्यांनी सपोर्ट सोडला, सगळ्यांनी साथ माझी सोडली, पण अक्षरशः मी स्वतःच्या पायावर उभा राहिले, स्वतःच्या पायावर उभा राहिले. मी नेटवर्क मार्केटिंगचं मी काम केलं, परत मार्केटिंगचं काम केलं. 13 वर्ष झाले मित्रांनो मी संघर्ष करते, 13 वर्षापासून. पण मला बरेचसे लोक मला म्हणायचे, तू एवढा संघर्ष करती, मग तू एवढा संघर्ष करती, मग तू हे तुझा संघर्ष जगासमोर आला पाहिजे. तर मी म्हणायचे मला आवड नाही, मला एवढं सगळं करण्याची आवड नाही आणि मला करायचं पण नाही, असं मी म्हणायचे लोकांना. इंटरेस्ट नाही आहे म्हणायचे या सगळ्या गोष्टीमध्ये. सोशल मीडियावर साधा माझा जर एखादा फोटो जरी मी कधी फेसबुकला टाकला ना, तर मला चीड यायची. कोणाचा मॅसेज जर आला ना, तर मी म्हणायचे माणसाला मॅसेजचा काय रिप्लाय देऊ मी, मला कळत नसायचं. त्यामुळे मी कधीच कोणाच्या मॅसेजचा रिप्लाय पण देत नाही. आणि मुळात पहिली गोष्ट मला फेसबुक पण चालवता येत नव्हतं. मला इंस्टाग्राम कसं असतं ना मित्रांनो, हसायला पण येते आज मला स्वतःवर, खरं सांगते तुम्हाला, मला इंस्टाग्राम चालवता येत नव्हतं. मी इंस्टाग्राम 2 वर्ष माझ्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून ठेवलेलं आणि शिवाय ते इंस्टाग्राम कसं चालवायचं मला लोक मॅसेज करायचे, माझे मित्र लोक सगळे मला मॅसेज करायचे, बोलायचे इंस्टावर बोलूयात आपण असं म्हणायचे, इंस्टावर बोलूयात, इंस्टावर मॅसेज करू. मी म्हणायचे अरे बाबा मला ते इंस्टाग्रामच चालवता येत नाही, खरंच नव्हतं चालवता येत मला. मी मग ते यूट्यूबवरून सगळं शिकले हळूहळू, मग फेसबुक कसं चालवायचं शिकले, फेसबुकवर मॅसेज कसं करायचं शिकले, कसं व्हिडिओ अपलोड करायचं ते शिकले, इंस्टाग्रामवर कसे अपलोड करायचे ते शिकले. आणि मग शिकल्याच्या नंतर मला जेव्हा सगळे लोक असे म्हणायचे तू गाडी चालवती लगा, तू किती लोक व्हिडिओ असतात लोकांचे, मग इतके लोक पुढे गेले आणि तू मागं कशी राहती या.
मग मी विचार केला की थोडे थोडे आपण व्हिडिओ टाकूयात. आणि मला घरात पण खूप टेन्शन होतं आणि हे टेन्शनने असं नको व्हायला की मी एवढी सगळी स्टोरी तुम्हाला सांगायला लागली की त्या स्टोरीमध्ये मी रडायला हवं. मला रडायलाही लवकर येतं आणि इमोशनल तर मी इतकी होते, कारण की मला फॅमिली सपोर्टच नाही आहे, त्यामुळे मला खूप रडायला येतं, सारखं रडायला येतं. आणि मी व्हिडिओमध्ये तुम्हाला खरं सांगते, लोक डोळ्याला काहीतरी लावून रडतात बरं का, पण मी डोळ्याला काही लावून रडत नाही, मी सिरियसली रडते, कारण मला रडायलाच येतं, कारण की मला जीवनात त्रासच तेवढा झालेला आहे, म्हणून मी खरंच रडते, मनापासून रडते. तर आता माझं म्हणण्याचं तात्पर्य एवढं आहे, एवढी स्टोरी आज भरपूर झाली तुम्हाला सांगण्यासाठी. लाईफची खूप मोठी स्टोरी आहे आणि ती स्टोरी मी एक दिवस तुमच्यासमोर नक्कीच शेअर करेन. आणि जसं की तुम्हाला तर माहिती आहे मला 3 मुली आहेत, पण त्या 3 मुलींमधली माझ्याजवळ फक्त एवढीच आहे. तर आम्ही दोघीच डान्स करतो. डान्स ही माझी आवड नाही आहे मित्रांनो, पण माझ्या मुलींसाठी मी ह्या क्षेत्रात उतरले. माझ्या मुलींचं कुठंतरी चांगलं व्हावं किंवा त्यांना कुठंतरी त्यांना सुख मिळावं, दोन पैसे असं कवर पळपळ पळपळ करत राहायची, दोन पैसे लोक एवढं कमवत आहेत तर आपण दोन पैसे कसं तरी कमवले पाहिजे, कुठंतरी आपण पण सेटल झालं पाहिजे, अशी माझी इच्छा आहे. किंवा माझी जरी समजा मला हार्टचा प्रॉब्लेम आहे, मला 2 अटॅक पण आलेले येतं, त्यामुळे मला असं वाटतं मी आज आहे उद्या नाही आहे. जर समजा भविष्यात जर माझ्या जीवाला जर काही झालं तर माझ्या लेकरांनी उन्हात नको पडायला, किंवा त्यांना माझ्या मी नसल्यामुळं त्यांना असं नाही का, एक मराठी लोकांची म्हण असते की लोक म्हणतात की मी नसले तुझे कुत्रे पण हाल नाही खाणार, असे म्हणतात लोक. तर विषय असा आहे की असं वाटतं मी जर उद्याच्याला जर कधी कदाचित भविष्यात मला काही झालं किंवा मी नसले तर माझ्या लेकरांना कोण बघेल. तर कमसे कम तो दोन पैसे येत जर असले ना, तर पैसे जर इकडून तिकडून थोडेफार येत असले तर त्यांचं जीवन सुखी राहील आणि माझ्या जीवामध्ये घालमेल नाही होणार. ज्यावेळेस मी गेले जरी समजा अचानक तरी माझ्या जीवाची ही घालमेल होणार नाही की मला त्या गोष्टीचा त्रास होणार नाही, म्हणून मी ह्या क्षेत्रात उतरले. तर माझी तुम्हाला सगळ्यांना फक्त एवढीच विनंती आहे की तुम्ही आम्हा दोघी मायलेकींना समोर सपोर्ट करा आणि तुमचा भरभरून प्रेम आमच्यासोबत असंच राहू द्या आणि तुमच्या प्रेमाची खरंच आम्हाला गरज आहे. आणि आमच्याकडून जर काही चुकत असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करून 100% सांगा, आम्ही त्याच्यामध्ये काहीतरी परत दुसरं सुधार करण्याचा प्रयत्न करू. आणि जर तुम्हाला वाटत असेल की आम्ही काही चुकीचे व्हिडिओ बनवत आहोत तर तुम्ही ते पण आम्हाला कमेंट करून सांगा. आणि जर त्या व्हिडिओच्या माध्यमातून जर आम्ही अजून काहीतरी वेगळं करायला पाहिजे किंवा कॉमेडी करायला पाहिजे किंवा बोलून काहीतरी करायला पाहिजे, तर तसं काही असेल तर तसं बी आम्हाला तुम्ही कमेंट करून सांगा, आम्ही तसं तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करू. जसं तुम्हाला हवे तसं आम्ही आणण्याचा प्रयत्न करू. फक्त तुमचा सपोर्ट आणि तुमचा आशीर्वाद आणि तुमचं प्रेम असंच आमच्यासोबत राहू द्या.
बस, thank you. आता माझं बोलणं इथं मी थांबवते. मला 100% खात्री आहे की तुम्ही सगळे चांगलीच कमेंट करता, चांगलंच बोलता. आतापर्यंत तुम्ही मला खूप प्रेम दिले, असंच प्रेम तुमचं कायम माझ्याबरोबर राहू द्या आणि तुमच्या प्रेमाने आणि तुमच्या सपोर्टने मी लवकरच पुढं जाईल. आणि मी असं तर नाही म्हणत भविष्यात मी विसरेल, पण 100% मी आहे ना चांगल्याच गोष्टी करेल. मी विसरण्यासारखे नाही, जसे लोक व्हिडिओ बनवून जसं करतात ना तसं मी काही करणार नाही आहे. मला फक्त लोकांना मदत करायला आवडती आणि खरंच मी खूप मदत करण्याचा, लोकांचं खूप चांगलं करण्याचा मी प्रयत्न करेन. जरी भविष्यात मी मोठी झाले तरी मी काहीतरी पुढं चांगलं घडण्याचा प्रयत्न करेन आणि माझ्यामुळं अजून जरी चार लोक घडले तर मी तोही प्रयत्न करेन 100%. Thank you.